अनुप्रभा हॉटेलजवळ चारचाकी वाहनाचा भीषण अपघात, गाडीने खाल्ल्या तीन पलट्या. काल दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे साडेदहा वाजताच्या सुमारास पुसद शहरातील पुसद दिग्रस रोडवरील अनुप्रभा हॉटेलच्या जवळ एका चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये चारचाकी वाहनाने तीन पलटी खाल्ल्या. या भीषण अपघातात चारचाकी वाहन चकनाचूर झाले. मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे काल दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे साडेदहा वाजताच्या सुमारास मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर वाहन क्रमांक एम एच शून्य नऊ सी एम छत्तीस बहात्तर या वाहनाचा भीषण अपघात झाला. ज्यावेळी हा अपघात घडला त्यावेळी या वाहनामध्ये एक इसम बसून होता. सुदैवाने या अपघातात त्या व्यक्तीला मोठी हानी झालेली नाही. उपस्थित लोकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे हे चारचाकी वाहन वरुड मार्गे पुसदकडे भरधाव वेगाने येत होते आणि त्याच दरम्यान अचानकपणे या चारचाकी वाहनाने सुमारे तीन पलटी खाल्ल्या व सरळ रस्त्यावर उभी राहिली. या अपघातात गाडीचे मोठे नुकसान झाले. उपस्थितांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे गाडीमध्ये बसून असलेला इसम हा पुसद दिग्रस रोडवरील दुबई या परिसरातील असल्याची माहिती मिळालेली आहे. या अपघातातील जखमीचे नाव व घटनेचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. माहिती मिळाल्यास लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.